ह्या चवळीच्या शेंगा आहेत. आता ह्या कशा करायच्या तुम्हाला मी दाखवते. आता ह्या आपण साफ करून घ्यायचं आहे, मागचं पुढचं टोक असं काढून घ्यायचं आहे आणि त्याचे असे एक एक इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्या पाव किलो मी चवळीच्या शेंगा घेतल्या त्या बघा, मी अशा ह्या एक एक इंचाच्या तोडून घेतलेल्या आहेत. अशा ज्या निबार होत्या, जास्त कडक होत्या, ज्या पोकळ झाल्या होत्या त्यातल्या मी अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. शेंगा मोडताना असे हे जे धागे निघतात ते धागे काढून टाकायचे आहेत. जसं आपण घेवडा किंवा फरसबीज निवडताना जसं आपण निवडतो तशाच या शेंगा निवडायच्या आहेत. तर हे असे धागे काढून टाकायचे आहेत, नाहीतर ते जर धागे याच्यामध्ये आले भाजीमध्ये तर ते चावतल्या चावल्या पण जात नाही आणि ते घशात पण अडकल्यासारखे होतात. म्हणून हे जे धागे आहेत ते काढून टाकायचे आहेत. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते ती कशी करायची.
चवळीच्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ तीन चार पाण्याने. एक टोमॅटो मी घेणार आहे. पाव किलो या चवळीच्या शेंगा आहेत आणि ह्या हा एक टोमॅटो मी याला कापून घेणार आहे आणि दीड कांदा मी असा बारीक कापून घेतलेला आहे. chavlichya shengachi bhaji करण्यासाठी मी इथे तेल घालत आहे. तुम्हाला जास्त ऑइली पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घाला, नाहीतर जसं तुम्हाला कमी जास्त तेल पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल घाला. इथे मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊन द्यायचं आहे. ही भाजी आहे ती करायला एकदम सोपी आहे. तेल गरम व्हायला लागलं आहे, त्याच्यामध्ये मी पाव टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून मोहरी घालत आहे. आता ही मोहरी तडतडून द्यायची आहे. गॅस स्लो करायचा आहे. जिरं मोहरी तडतडली आहे. आता याच्यामध्ये आपण कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे, अर्धा चमचा. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे घालू शकता. कांदा लवकर शिजण्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवत आहे. आता आपला कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता ह्यामध्ये मी एक टोमॅटो कापून टाकत आहे. तोही चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो गळण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि दोन मिनटं झाकण लावून शिजवून घेणार आहे. आता टोमॅटोसुद्धा थोडासा नरम झाला आहे. आता ह्यामध्ये मी जे आपण चवळीच्या शेंगा धुवून घेतल्या त्या निवडून त्या घालत आहे.
ह्या चवळीच्या शेंगा कांदा टोमॅटोमध्ये आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत. दोन मिनटं ह्या शेंगा कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायच्या आहेत. मी सर्व भाजी ही स्लो गॅसवरच परतत आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे. हा अर्धा पाऊण चमचा मी तिखट मसाला घालत आहे. हा घाटी मसाला आहे आणि हा खूप तिखट असल्यामुळे हा कमी घालत आहे. तुम्ही जो रेग्युलर मसाला वापरता तरी तो तुम्ही घालू शकता आणि तिखट तुम्हाला किती पाहिजे कमी जास्त ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता आपल्याला हे जरा दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा कच्चापणा पूर्णपणे जाऊन द्यायचा आहे. आता मी परत ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे दोन तीन मिनटं आणि मध्ये मध्ये चेक करणार आहे, कारण भाजी जळू शकते. भाजी चांगली परतली गेली आहे. याच्यामध्ये
अर्धा कप पाणी घालत आहे भाजी शिजण्यासाठी.
जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण ह्या शेंगा लगेच शिजतात.
आता ह्या भाजीवर झाकण लावून ही भाजी आपण मीडियम फ्लेमवर दोन मिनटं शिजवून घ्यायची आहे. ह्यातलं पूर्णपणे पाणी आटून द्यायचं आहे आणि सुकी करायची आहे. मी झाकण काढलं आहे आणि भाजी आपली चांगली शिजली आहे. तुम्हाला जर अशी ओलसर हवी असेल तर तुम्ही ओलसरसुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला जर चमचमीत हवं असेल तर ही भाजी करताना थोडं तेल जास्त घालावं आणि लाल मसाला जास्त घालून पूर्ण तेल सुटेपर्यंत तुम्ही ही परता. अशी चमचमीत भाजीसुद्धा खूप छान लागते खायला.
तुम्हाला जर त्याच्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू शकता आवडीप्रमाणे कमी जास्त, किंवा खवलेलं खोबरंसुद्धा ओलं घालू शकता. मी ही भाजी प्लेनच ठेवणार आहे. त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट किंवा खोबरं काहीही घालणार नाही आहे. पूर्ण याला तेल सुटेपर्यंत ही भाजी आपल्याला ड्राय करून घ्यायची आहे. आपली chavlichya shengachi bhaji तयार झाली आहे. तर मी यात वरून कोथिंबीर घालत आहे आणि मिक्स करत आहे.